ज्येष्ठ पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते स्वातंत्र्य सेनानी वसंत उर्फ अण्णा केसरकर यांचा शताभिषेक सोहळा सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्या ऐंशीव्या वाढदिवसाचं औचित्य साधून वृक्षारोपण व ऐंशी सुपारी रोपांचं वाटप करण्यात आलं. त्यांच्या निवासस्थानी हा अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. ऐंशीव्या वाढदिवसाचं औचित्य साधून तालुका पत्रकार संघाच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आलं. तसंच ऐंशी सुपारी रोपांचं वाटप करण्यात आलं. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख सीमाभाग लढ्यासह सामाजिक पत्रकारिता क्षेत्रातील अण्णा केसरकर यांच्या कार्याला उजाळा देण्यात आला. पत्रकार मंगल कामत, मोहन जाधव, प्राध्यापक रुपेश पाटील, विजय देसाई, राजेश मोंडकर, सचिन रेडेकर, अभिमन्यू लोंढे, गजानन नाईक आदींनी मनोगत व्यक्त करत शतकपूर्तीसाठी केसरकर यांना शुभेच्छा दिल्या. केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. उपस्थितांना श्री केसरकर यांच्या हस्ते सुपारीच्या रोपांचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघ, मराठी पत्रकार परिषद, सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या वतीने अण्णा केसरकर यांचा सन्मान करण्यात आला. अण्णा केसरकर यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त करताना आजच्या पत्रकारितेत टिकून राहून निर्भीड व निष्पक्षपणे पत्रकारिता कशी करावी याविषयीचं मार्गदर्शन केलं. संघर्ष संकटाला न घाबरता धीरोदात्तपणे तोंड देण्याचा संदेश त्यांनी दिला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.